मत याच्याबद्दल हेच आहे. स्त्री राज्यातून ज्या तांत्रिकी श्रुती होत्या त्यांच्यामधून नृत्य, गायन आणि वादन या कला बाहेर आल्या. बुद्ध काळातले अंबपाली, बुद्ध म्हणतो की अंबपाली ही गणकल्याणी आहे आणि तिचं नृत्य, गायन आणि वादन हे गणांच्या समूच्या कल्याणासाठी उपकारक आहे. तेव्हा उघड गोष्ट आहे की कृषी मायेतून गाणं, वाजवणं आणि नाचणं या तीन कला बाहेर आलेल्या आहेत. या कृषी मायेतून बाहेर आलेल्या कला नंतर अभिजनांनी कशा घेतल्या? सोपी गोष्ट आहे. हरप्पामध्ये ज्या पशुपालक आर्यांनी आक्रमण केलं आणि तिथल्या तिथल्या गणांना दास केलं, तेव्हा त्या दास्यत्वानंतर त्यांच्या बायका, त्यांच्या मुली या सरळ सरळ आर्यांच्या गणदासी झाल्या आणि या आर्यांच्या गणदासींनी ही कृषी माया प्रकट करत करत नृत्य नृत्य गीत आणि एकंदरीत या कलांचा परिपोष केला. माझ्या प्रिय मित्रांनो, दोन ओळी वाचून दाखवतो. कला या वेगवेगळ्या आहेत. कलांचे सौंदर्यशास्त्र वेगवेगळे असावे. साहित्याचं सौंदर्यशास्त्र वेगळं, इतर कलांचं संवेदनाधिष्ठित कलांचं सौंदर्यशास्त्र त्यांच्या त्यांच्या परीनं वेगळं आपल्याला आखावं लागेल, तर आणि तरच आपण खोलात जाऊन विचार करू शकू. अभिजनांची कला आणि आपली बहुजनांची कला त्याच्यामध्ये निश्चितच फरक आहे. कृषी मायेतून जन्मलेली ही कला हळूहळू ग्रामीणांमध्ये अभिचार अभिचार क्रियांमध्ये कार्यान्वित होत गेली आणि हळूहळू विकसित होत गेली. हे सगळे अभिजन चोर आहे. कला आम्ही निर्माण केली, ती त्यांनी उचलून घेतली. हाला सप्तशतीचं उदाहरण माझ्या एका मित्राने दिलंय. हाला सप्तशतीच्या कथा घेऊन महाभारताची रचना झाली आहे म्हणे. तेव्हा अशा प्रकारे आपण निर्माण केलेल्या कला पळवून.